आजचा अभंग आहे, क्रियामती हीन एक मी गा तुझे दीन, देवा करावा सांभाळ वारी माझी तळमळ, नको माझे ठाई गुणदोष घालू काही, अपराधाच्या कोटी तुका म्हणे घाला पोटी. याचा अर्थ आहे, मी क्रियाहीन आहे, मतिहीन आहे, मी तुझा दीन दुबळा दास आहे. तूच माझा सांभाळ कर, माझी तळमळ दूर कर, माझ्या ठिकाणी गुण किंवा दोष यापैकी कशाचाच प्रवेश होणार नाही असे कर. तुकाराम महाराज म्हणतात, खरोखर माझे अनंत अपराध झाले आहेत, त्याबद्दल मला क्षमा कर, ते अपराध पोटात घाल. भगवान श्रीकृष्ण या अभंगात वर्णन केल्याप्रमाणे नम्र भावनेने शरण येणाऱ्या भक्तांचा त्वरित स्वीकार करतात. भगवान श्रीकृष्णांची अशा नम्र भावनेमध्ये भक्तांनी शरण यावे अशी आज्ञाच दिलेली आहे. सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. अर्थात सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन, तू भयभीत होऊ नकोस. अशा नम्र भावनेमध्येच म्हणजेच स्वतःला दीनहीन आणि असहाय्य समजून श्रीकृष्णांनाच आपल्या आध्यात्मिक जीवनातील प्रगतीचा आधार मानला पाहिजे. जय हरी विठ्ठल.